Audio Jungle.
नमस्कार, R N N news मध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Pusad Madhukarnagar येथील नाल्यावर रेतीचे ढग मारून स्टॉक, पुसद महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष. पुसद शहरातील मधुकरनगर दुबई परिसरात खुल्लमखुल्ला बेछूट अवैध गावठी दारू, ऑनलाईन मटका तसेच जुगार अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू असून त्याचबरोबर याच मार्गाने रेती तस्करीही केल्या जात आहे. वालतूरकडून येत असलेल्या नदीवरून रेतीची तस्करी केली जात आहे, तर मधुकरनगर दुबईला लागून असलेल्या नाल्यावरूनही रेतीची चोरटी वाहतूक केली जात आहे. याच नाल्यावर मोठ्या प्रमाणात रेतीचा साठाही जमा करून ठेवण्यात आलेला आहे, पण पुसद महसूल प्रशासन सर्व कारभाराबाबत डोळेझाक करीत आहे, ज्यामुळे रेती तस्करीमध्ये वाढ होऊन रेतीची चोरटी वाहतूक करणारे महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचूनही हा गोरखधंदा पुसद शहरात मोठ्या प्रमाणात चालविला जात आहे. मधुकरनगर दुबई परिसरात अवैध धंद्यांना ऊत आलेला असून ऑनलाईन मटका, जुगार अड्डे व अवैध गावठी दारू मोठ्या प्रमाणात विकल्या जात आहे. सदर दारू, मटका व जुगार अड्डेवाले सामाजिक कार्यकर्ते यांना धमकीवजा इशारा देत आहेत. आडसर आल्यास फावून घेणे, फसविण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. वेळेअभावी मधुकरनगर दुबई परिसरातील अवैध धंद्यावर पोलीस प्रशासनाने योग्य अंकुश लावून त्यांना रोखणे आवश्यक आहे, अन्यथा या अवैध धंदेवाल्यांची दादागिरी हाताबाहेर जाऊन उद्याला समाजव्यवस्थेला डोकेदुखी ठरणारी असल्याचे दिसते. तसेच अवैध रेती माफियांविरुद्ध, रेती तस्करांविरुद्ध पुसद महसूल प्रशासनाने कडक भूमिका राबविणे ही काळाची गरज आहे.